श्रीरामपूर शहरातील महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची दररोज साफसफाई व स्वच्छता तसेच परिसरातील धूळ नियंत्रणाबाबत आम्ही एक अर्ज देणार आहोत. यावर लवकरात लवकर कारवाई करावी. या ठिकाणी गेल्या चाळीस वर्षाच्या पन्नास वर्षाच्या प्रतीक्षेनंतर श्रीरामपूरला हा मान मिळालेला आहे आणि या वस्तूची देखरेख करणं ही आपली जबाबदारी नाही तर ही प्रशासनासोबत सर्वांची जबाबदारी आहे. या ठिकाणी जी धूळ साचलेली आहे, खाली धूळ, ही धूळ या ठिकाणी संबंधित प्रशासनाने ही उचलली गेली पाहिजे. या ठिकाणी जर साफसफाई असेल तर या स्मारकाची देखभाल आणि सुंदर हे सुशोभीकरण राहील. या ठिकाणी आपण पहा, प्रत्येक ठिकाणी धूळ साचलेली आहे, ही धूळ या ठिकाणी गेली पाहिजे. तसंच परिसरामध्ये या धुळीमुळे अस्वच्छता झालेली आहे. यासाठी आज आम्ही सर्व येऊन या ठिकाणी निवेदन देत आहे. हे निवेदन आम्ही सी ओ साहेबांना देणार आहेत, तसेच प्रशासक साहेबांना देखील देणार आहेत आणि नागरिकांना देखील आम्ही विनंती करणार आहेत की या परिसरामध्ये आपण स्वच्छता ठेवून आमच्या महाराजांचा पुतळा एकदम चांगलं सुशोभीकरण आणि स्वच्छ राहील याची काळजी घ्यावी अशी नागरिकांना देखील विनंती करतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची श्रीरामपूरमधली चाळीस वर्षाची जी प्रतीक्षा होती ती पालकमंत्री व सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नाला यश मिळून आज ती आपल्यासमोर आहे.
अरे अरे चल ना आता नाही आला.
पालक आता विसरले पालकमंत्री. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याची श्रीरामपूरमधली चाळीस वर्षाची प्रतीक्षा जी होती ती पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजयदादा विखे खासदार, माजी खासदार यांच्या प्रयत्नांनी आज श्रीरामपूरमध्ये हा भव्य दिव्य असा अश्वारूढ पुतळा आपल्यासमोर आहे. पण ह्या पुतळ्याच्या संदर्भात आमच्या काही तक्रारी आहेत, पत्रकार संघाच्या अडचणी आहेत की इथून जी रोडला आज घाण आहे, त्या रोडची घाण ज्या गाड्या जातात ती पूर्ण घाण माती त्या अश्वारूढ पुतळ्यावरती संबंधित परिसरावरती इथं साचल्या जाते. आणि त्याच्यानंतर दुसरी इथं जी झाडं लावलेली आहेत तिथं कोणीतरी अज्ञात व्यक्ती येतात, रात्री ते गुटखा वगैरे खातात, ते तिथं थुंकतात. अशी खूप वाईट परिस्थिती आहे. आपण जे चाळीस वर्ष प्रतीक्षा लावलेली आहे, आपण आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बघतोय, याची स्वच्छता ही दररोजच्या दररोज नियमित नगरपालिकेने, संबंधित प्रशासनाने करावी अशी आमची पत्रकार संघाची अपेक्षा आहे. आम्ही त्या संदर्भात आज इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच प्रिंट मीडियाच्या मार्फत एक निवेदन तयार केलेलं आहे. ते निवेदन आम्ही आज सी ओ साहेबांना तसेच प्रशासकीय अधिकारी जे बसलेले आहेत प्रांत साहेब त्यांना आम्ही हे निवेदन देत आहोत. त्यांनी या निवेदनावरती त्वरित कारवाई करून ती जी होणारी धूळ साचलेली आहे त्याच्यावर रोजच्या रोज पाणी मारणे, स्वच्छता करणे हे करावं. हे जर नाही झालं तर आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया काही दिवसांत तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि प्रशासनाला जाग आणण्याचं, त्यांचे कान टोचण्याचं काम करू.